सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. स्वच्छ एवं हरित विद्यालय SHVR या पोर्टल अंतर्गत आजचा आपला हा तिसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कसे करायचे याविषयी स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती घेतली. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 1 ते 27 पर्यंत सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण, निकष याविषयी सविस्तर चर्चा केली. दोन्ही व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक आहे, तिथून आपण व्हिडिओ पाहू शकता. आणि आजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये उर्वरित 3 मुद्दे अंतर्गत प्रश्न क्रमांक 28 पासून ते 60 पर्यंतचे सर्व प्रश्नांच्या मराठीत अर्थ, स्पष्टीकरण आणि त्यांचे निकष याविषयी सविस्तरपणे आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 28 आलेला आहे. हे पेज आपण थोडे ॲडजस्ट करून घेऊया, जेणेकरून व्हिडिओ प्ले असताना हा प्रश्न आपल्याला सुरळीतपणे वाचता येईल किंवा पाहता येईल. ओके, आता इथं प्रश्न क्रमांक 28, शाळा प्रत्येक वर्गात, स्वयंपाकघरात आणि इतर सामान्य कचरा निर्माण करणाऱ्या ठिकाणी पुरेसे कचरा कुंड्या पुरवते का? प्रत्येक वर्गामध्ये आपल्या कचरा कुंड्या आहेत का? इथं होय या ठिकाणी क्लिक करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, शाळा उगमस्थानी कचरा म्हणजेच जैव विघटनशील कचरा आणि अविघटनशील कचरा या दोन प्रकारामध्ये कचरा वेगळा करून गोळा करते का? होय किंवा नाही यापैकी उत्तर सिलेक्ट करायचं. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, शाळा स्वतःच्या जैव विघटनशील कचरा म्हणजे ओला कचरा स्वतः कंपोस्ट करते का? 3 पर्याय इथं दिलेले आहेत. त्या 3 पर्यायापैकी आपल्या शाळेमध्ये जी परिस्थिती असेल त्या अनुषंगाने पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 31, शाळा त्यांच्या जैविक विघटनशील कचरा म्हणजे कोरडा कचरा कसा विल्हेवाट लावते? त्यानंतर प्रश्न क्रमांक 32, शाळेचा परिसर स्वच्छ आहे का? कचरामुक्त आहे का? प्रश्न क्रमांक 33, शाळेचा परिसर पाणी साचण्यापासून मुक्त आहे का? आपल्या शाळेच्या परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी साचते का? होय किंवा नाही? त्यानंतर प्रश्न क्रमांक 34, शाळेच्या परिसरात पोषण बाग, स्वयंपाकघर बाग, औषधी वनस्पती बाग आहे का? त्यानंतर प्रश्न क्रमांक 35, वर्गखोल्या आणि शिकवण्याच्या जागा दररोज स्वच्छ केल्या जातात का? होय. प्रश्न क्रमांक 36, शौचालय स्वच्छ करण्याची वारंवारिता किती आहे? म्हणजे आपण आठवड्यातनं एक वेळेस स्वच्छ करतो, महिन्यातनं 2 वेळेस करतो, आठवड्यातनं 3 वेळेस करतो की दररोज स्वच्छ करतो, त्या अनुषंगाने इथं पर्याय दिलेले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 37, शौचालय योग्य स्वच्छता साहित्याने स्वच्छ केली जातात का? फक्त पाण्याने स्वच्छ केलं जातं. आठवड्यातून किमान एकदा साबण किंवा जंतुनाशकांचा वापर केला जातो. साबण किंवा जंतुनाशक दररोज याद्वारे स्वच्छ केले जाते. योग्य तो पर्याय भरा.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 38, शाळेतील शौचालयांची स्वच्छता आणि देखभाल. प्रश्न क्रमांक 38, शाळेतील शौचालयांची स्वच्छता आणि देखभाल कोण देखरेख करतो? विशेषतः कोणी करत नाही, शिक्षक, कर्मचारी किंवा इतर सदस्य मंडळ. अ किंवा ब पैकी एक पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 39, शाळा नियमितपणे नळ, flushing system, drainage pipe, overhead tank, wash basin इत्यादी शौचालयाच्या फीचरची देखभाल करते का? म्हणजे शाळेमध्ये फ्लश किंवा मग ड्रेनेज लाईन किंवा टँक, वॉश बेसिन इत्यादी सर्व सुविधा आहे आणि ती वेल मेंटेन केलेली आहे का? होय किंवा नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 40, शाळा व्यवस्थापन समिती त्यांच्या बैठकांमध्ये नियमितपणे शाळेतील स्वच्छता आणि संचालन आणि देखभाल, पाणी, शौचालय, हात धुणे आणि सामान्य स्वच्छता यांचे कार्यात्मक संबंधित समस्यांचा आढावा घेण्यात आणि त्यांचे निराकरण करण्यात सक्रिय सहभाग घेते का? थोडक्यात मित्रांनो, आपल्या शालेय व्यवस्थापन समितीमध्ये आपण पाणी, शौचालय, हात धुणे इत्यादी सर्व गोष्टींसाठी काय उपाययोजना करतो त्याविषयी होय किंवा नाही या दोन पर्यायापैकी एक आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 41, शाळेत स्वच्छता आणि स्वच्छता प्रशिक्षणात प्रशिक्षित किमान 2 शिक्षक आहेत का? होय. त्यानंतर प्रश्न क्रमांक 42, बाल मंत्रिमंडळ, बाल सांसद, विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील गट, संस्था किंवा क्लब स्वच्छता आणि स्वच्छता पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी सक्रिय सहभाग किंवा भूमिका घेते का? म्हणजे शाळेमध्ये बालमित्र मंडळ आपण स्थापन केलेलं आहे का? इको क्लब स्थापन केलेला आहे का? बाल संसद किंवा इतर जे मंडळ असतील त्या अंतर्गत आपण विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता किंवा स्वच्छता पद्धतींविषयी जागरूकता निर्माण करतो का? याविषयी आपल्या शाळेमध्ये उपक्रम राबवले जात असेल तर यस किंवा नो दोन पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय सिलेक्ट करायचा आहे. ओके. सदर शाळेमध्ये बालमित्र मंडळ, बाल सांसद कशा पद्धतीने स्थापन करायची याविषयी हा व्हिडिओ आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, आपण तिथून हा व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर इको क्लबसाठी सुद्धा कशा पद्धतीने शाळेमध्ये कारवाई करायची त्याविषयी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आपण दोन्ही व्हिडिओ पहा आणि आपल्या शाळेमध्ये त्या अंतर्गत आपण कार्यवाही करू शकतो. ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक 43, मध्यान्ह भोजन, दुपारच्या जेवणापूर्वी विद्यार्थी किंवा स्वयंपाकी दररोज साबणाने हात धुण्याच्या पद्धतीचे पर्यवेक्षण कोण करते? या तीन पर्याय आहेत, तीन पर्यायापैकी आपण शिक्षक किंवा कर्मचारी सदस्य लिहू शकतात. ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक 44, शाळा सकाळच्या सभेत आणि शाळेतील क्लब इतर नियमित विद्यार्थी मेळाव्यात किंवा कार्यक्रमांमध्ये हात धुण्याच्या जागरूकता निर्माण करण्यासह स्वच्छता आणि स्वच्छता शिक्षण देते का?
प्रश्न क्रमांक 44, शाळा सकाळच्या सभेत आणि शाळेतील क्लब किंवा इतर नियमित विद्यार्थी मेळाव्यात आणि कार्यक्रमांमध्ये हात धुण्याच्या जागरूकता निर्माण करण्यासह स्वच्छता आणि स्वच्छता शिक्षण देते का? इन शॉर्ट, थोडक्यात म्हणजे शाळेमध्ये जे क्लब आहेत, जे सभा होतात, त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना जे मेळावे होतात त्या मेळाव्यामध्ये हात धुण्याच्या जागरूकतेसंबंधी त्या सर्व गोष्टींबाबत स्वच्छतेसंबंधी शिक्षण दिले जाते का? नाही, होय. होय असेल तर मग मासिक पद्धतीने दिले जाते, दर पाक्षिक पद्धतीने दिले जाते किंवा साप्ताहिक पद्धतीने जाते, महिन्यातनं एकदा दिले जाते, महिन्यातनं दोनदा दिले जाते किंवा दर आठवड्याला दिले जाते. असं हे पर्याय आहेत. आपण योग्य तो पर्याय सिलेक्ट करा. प्रश्न क्रमांक 46, शाळा स्वच्छता आणि स्वच्छतेवर सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा आयोजित करते का? आपल्या शाळेमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वादविवाद स्पर्धा इत्यादी स्वच्छतेसंबंधी उपक्रम स्पर्धा आयोजित केल्या जातात का? ओके, होय किंवा नाही. नाही असेल तर अ सिलेक्ट करा. होय असेल तर मग वर्षभरात केले जातात, दर 6 महिन्यांनी केले जातात किंवा दर 3 महिन्यांनी केले जातात. यासंबंधी क, ब आणि ड पैकी एक पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47, शाळा स्वच्छता शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी पाणी स्वच्छता आणि स्वच्छतेशी संबंधित पोस्टर आणि साहित्य प्रदर्शित करते का आणि वापरते का? स्वच्छतेसंबंधी, पाणी स्वच्छतेसंबंधी शाळा विविध पोस्टरांचा उपयोग करते, साहित्यांचा उपयोग करते, प्रदर्शने भरवते. त्या संबंधामध्ये आपण काही कारवाई करत असेल तर यस किंवा नो लिहा. इथं सर्वांनी यस करा. आपले भरपूर उपक्रम असतात, भरपूर शाळा यासंबंधी कार्यक्रम किंवा कार्यवाही राबवते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 48, शाळा पाणी स्वच्छता आणि स्वच्छता या विषयावर अतिथी व्याख्याने, तज्ज्ञ व्याख्याने, कार्यशाळा, चर्चासत्रे इत्यादींचे आयोजन करते का? त्यानंतर प्रश्न क्रमांक 49, शाळांमध्ये स्वच्छता, पाणी स्वच्छता आणि स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता यांचे निरीक्षण करण्यासाठी कोणती यंत्रणा आहे का? होय. त्यानंतर प्रश्न क्रमांक 50, शाळेत जागरूकता निर्माण करणे, पर्यावरण संवर्धनाबद्दल संवेदनशीलता निर्माण करणे आणि मिशन लाईफ हवामान कृतीचा अवलंब करणे यांसारखा पर्यावरण संवर्धन उपक्रमांमध्ये सक्रिय भूमिका बजावणारा सक्रिय आणि कार्यशील इको क्लब, युवा ग्रीन क्लब आहे का? त्या समतुल्य इतर काही उपक्रम किंवा काही क्लब आहेत का? या अंतर्गत आपण आपल्या शाळेमध्ये युवा क्लब, इको क्लब किंवा ग्रीन क्लब आयोजित केले असतील तर त्या अंतर्गत भरपूर कार्यक्रम घ्यायचे असतात आपल्याला पर्यावरण संवर्धनसाठी. असे कार्यक्रम घेतले असेल तर पर्यायापैकी योग्य तो पर्याय आपण सिलेक्ट करा. या सर्व पर्यायांचे सुद्धा आपण स्क्रीनशॉट काढू शकतात. सर्व पर्यायांचे मराठीमध्ये अर्थ दिलेले आहे.
प्रश्न क्रमांक 50.1, शाळेकडे मागील प्रश्नांच्या संदर्भात विहित नमुन्यात मिशन फाईल उपक्रम राबविण्याचा पुरावा आहे का? जर उत्तर बी, सी, डी असेल तर आपल्याला फोटो अपलोड करावा लागेल. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आपण सिलेक्ट केला तर आपल्याला कोणताही फोटो अपलोड करण्याची आवश्यकता नाही. याचा अर्थ असा होतो की आपल्या शाळेवर मिशन लाईफ उपक्रम राबवल्याबद्दल कोणताही पुरावा नाही. आणि उर्वरित 3 पर्याय, पर्याय क्रमांक ब, क आणि ड, आपण त्यापैकी एक पर्याय सिलेक्ट केला तर आपल्याला त्या ठिकाणी फोटो अपलोड करावे लागतील. ओके, या ठिकाणी सर्व माहिती मराठीत दिलेली आहे, आपण वाचन करू शकतात किंवा स्क्रीनशॉट काढून सेव्ह करू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 51, कागद, पाणी, कटलरी इत्यादींच्या संदर्भात वास्तविक जीवनातील उदाहरणे देऊन शाळांमध्ये 5R refuse, reduce, reuse आणि रिसायकल सरावाला प्रोत्साहन दिले जाते का? म्हणजे वस्तूंच्या रिसायकल करणे, रियूज करणे इत्यादी सर्व ज्या गोष्टी आहेत या गोष्टींचे आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो का? होय किंवा नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 52, शाळेत गेल्या वर्षी पाण्याचे ऑडिट केले होते का? त्यानंतर प्रश्न क्रमांक 52, शाळेने गेल्या वर्षी पाण्याचे ऑडिट केले होते का? यस किंवा नो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 53, शाळेने विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाशी संबंधित परंपरा पद्धती शिकवण्यास भाग पाडले आहे का? होय किंवा नाही या स्वरूपात पर्याय सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 54, शाळांनी वेगवेगळ्या भागात LED प्रकाश उत्सर्जक डायोड दिवे बसवले आहेत का? आपल्या शाळेमध्ये या अंतर्गत दिवे बसवले असतील तर यस करा. प्रश्न क्रमांक 55, शाळेने अक्षय ऊर्जा स्रोत वापरण्यासाठी कार्यात्मक सौर पॅनल बसवले आहेत का? म्हणजे सौर पॅनल आहेत का आपल्या शाळेवर? इथं शब्द काय वापरला त्यांनी? कार्यात्मक. जर कधी ते यूज होत असतील म्हणजे कार्यात्मक स्वरूपात असतील तरच यस किंवा नो भरा. ओके.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 56, शाळेने वापरात नसलेल्या प्लग पॉईंटवरून उपकरणे बंद करावीत यासाठी योग्य सूचना जारी केल्या आहेत का आणि ऊर्जा संवर्धनाच्या प्रमुख पद्धती अंमलात आणल्या आहेत का? म्हणजे आपल्या शाळेमध्ये इतर वेळेस जे विजेचा वापर होत नाही तेव्हा आपण विद्यार्थ्यांना प्लग बंद करा असं सूचना देतो का, असं कुठं लिहिलेलं आहे का? किंवा मग ऊर्जा संवर्धनासाठी, ऊर्जा बचतीसाठी आपण शाळेमध्ये काय काय उपक्रम राबवतो त्यासंबंधी यस किंवा नो यापैकी एक पर्याय सिलेक्ट करा. प्रश्न क्रमांक 57, शाळा सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि स्तरांसाठी संवेदनशीलता, प्रत्यक्ष उपक्रम, प्रकल्प आणि अनुभवात्मक शिक्षण यासह वयानुसार पद्धती वापरून सुरक्षित वातावरण, स्वच्छता आणि हवामान बदल शिक्षण आणि कौशल्य अध्यापन अध्ययनात प्रक्रियेत समाविष्ट करते का? थोडक्यात मित्रांनो, सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी, प्रत्येक स्तराच्या विद्यार्थ्यांसाठी संवेदनशीलता, त्यासाठी प्रत्यक्ष उपक्रम, अनुभव, शिक्षण इत्यादी सर्व वयानुसार सुरक्षित वातावरण, स्वच्छता, हवामान बदल इत्यादी सर्व गोष्टींसाठी आपण कार्यक्रम शाळेमध्ये राबवतोच. इथं होय लिहून द्या. ओके. प्रश्न क्रमांक 58, शाळेने गेल्या एका वर्षात शाळेत किती आणि परिसरात किमान एकदा एक पेड माँ के नाम वृक्षारोपण मोहीम आयोजित केली आहे का? होय. प्रश्न क्रमांक 59, शाळेत प्लास्टिकपासून मुक्त करण्यासाठी योग्य सूचना जारी केल्या आहेत का? काही उपाययोजना राबवल्या आहेत का? होय किंवा नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 60, शाळा पाणी बचत सुनिश्चित करण्यासाठी नळांमध्ये किंवा कमी वापरण्यासाठी फ्लश सिस्टीमसारख्या पाण्याच्या कार्यक्षम फीचर्स किंवा यंत्रणा वापरते का? यस किंवा नो. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला मसुदा म्हणून जतन करा किंवा सेव्ह ड्राफ्ट या ठिकाणी ही टॅब असणार आहे. या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे, जेणेकरून आपली जी आतापर्यंत आपण जे प्रश्न भरले ते सर्व प्रश्न आपण सेव्ह करून घेणार आहोत. ओके. या ठिकाणी आपण 1 ते 6 मुद्दे जे होते त्या मुद्द्याअंतर्गत जेवढे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांचे सर्वेक्षण, थोडक्यात म्हणजे स्वमूल्यांकन पूर्ण केलेले आहे. ओके. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोटो अपलोड करणे. या ठिकाणी टॅब आहे, इथं आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी आपल्याला किमान 13 ते 14 15 फोटो आपल्याला इथं अपलोड करायचे. त्या प्रत्येक फोटो कोणते असणार आहेत, ते कशा पद्धतीने अपलोड करायचे याविषयी डिटेल माहिती आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. मागील 3 व्हिडिओ आपण मागील 2 व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमधून लिंकद्वारे पाहू शकतात. हा व्हिडिओ आपण पाहिला, आपल्याला काही प्रॉब्लेम आला असेल तर आपण कमेंटमध्ये लिहा, त्याविषयी 100% स्पष्टीकरण देण्याचा, उत्तर देण्याचा प्रयत्न राहील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हे फोटो कशा पद्धतीने अपलोड करायचे, कोणकोणते फोटो अपलोड करायचे याविषयी संपूर्ण माहिती मिळेल. लवकरच हा व्हिडिओ आपल्यासमोर प्रस्तुत होईल. तोपर्यंत take care and good bye.